राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत गेल्या दहा वर्षाची परंपरा कायम राखत मुलींनीच बाजी मारली आहे. जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के विद्यार्थिनींनी ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे, तर एक्क्याऐंशी पॉईंट त्रेसष्ट विद्यार्थी बारावी सर करू शकलेत. मात्र एकंदर जिल्ह्याची टक्केवारी विद्यापीठातून ढांग असून जिल्ह्याचा सरासरी निकाल चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के लागलाय. यवतमाळ जिल्ह्यातून वाघापूर येथील पीपल्स कनिष्ठ महाविद्यालयाची विज्ञान शाखेची विद्यार्थिनी तेजस्विनी प्रशांत कोकाटे ही अव्वल ठरली आहे. तेजस्विनी कोकाटे हिनी U C N news यवतमाळशी बोलताना आपल्या यशाचे श्रेय आई वडील व शिक्षक वृंदांना दिले.
अ, माझी मुलगी तेजस्विनी कोकाटे ही दहाव्या वर्गा वर्गामध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट टू अठ्ठ्याण्णव पॉईंट टू घेऊन फर्स्ट आली होती यवतमाळ डिस्ट्रिक्टमधनं. तसंच तसेच ती आता बारावीला दोन वर्ष मेहनत करून ninety six point seven six percent घेऊन आता जिल्ह्यातनं प्रथम आली. ती रोज तीन ते चार तास अभ्यास करून टी व्ही व मोबाईलचे दूर राहून हिने हे यश प्राप्त केलं आहे.
मी तेजस्विनी प्रशांत कोकाटे. मी मला दहावीत ninety eight point two zero percent होते आणि आता ninety six point seven six. मी दिवसातून तीन ते चार तास बोर्डचा अभ्यास केला आहे विथ रिफरन्स टू बोर्डाचे जे टेक्स्टबुक होते त्यांच्या रिफरन्स थ्रू. मी माझ्या या यशाचे श्रेय माझ्या आईवडिलांना, माझ्या आजोबांना आणि माझ्या सर्व शिक्षकगणांना देते.